वशिला ना ओळख, थेट मदत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या या क्रमांकावर कॉल करा, 36,182 जणांचे वाचले प्राण. नमस्कार, तुम्ही चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती. चला तर मग बघूया नवीन काय विशेष. ही योजना आता महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरत असल्याचे प्रतिपादन राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या मदतीमुळे 36,000 रुग्णांचे जीव वाचले आहेत. त्यासाठी 8650567567 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून थेट मोबाईलवर आलेला अर्ज भरून द्यायचा आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाने रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्यातील हजारो रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणला आहे. या योजनेमुळे अनेक रुग्णांना अक्षरशः जीवनदान मिळत असल्याने ही योजना आता महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरत असल्याचे प्रतिपादन राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. गोरगरीब गरजू रुग्णांना धुरंधर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून थेट अर्थसहाय्य केले जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचे प्राण वाचत असल्याने मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण हा मदतीविना वंचित राहता कामा नये, याची दक्षता घेण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत. यानुसार आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीचा आलेख कायम राखत या कक्षाने गेल्या 2 वर्ष 1 महिन्यामध्ये 36,000पेक्षा अधिक गोरगरीब गरजू रुग्णांना एकूण 301 कोटी रुपयांची आर्थिक मदत वितरित केली आहे. तत्पूर्वी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारताच महाविकास आघाडी सरकारच्या काळात बंद पडलेला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष तात्काळ सुरू केला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची मूळ संकल्पना मांडणाऱ्या मंगेश चिवटे यांची विशेष कार्य अधिकारी म्हणून नियुक्ती करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कक्षाची जबाबदारी दिली. मदत मिळवण्यासाठी मंत्रालयात जाण्याची गरज नाही. पूर्णपणे ऑनलाईन प्रोसेस करून वैद्यकीय मदत मिळणार असल्याचे कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी सांगितले. यासाठी 8650567567 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून थेट आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवता येईल. या आजारांसाठी मिळते मदत. संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमध्ये अनेक विविध आजारांचा समावेश देखील करण्यात आला असल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख मंगेश नरसिंग चिवटे यांनी दिली आहे. यामध्ये अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कर्करोगावरील शस्त्रक्रिया, केमोथेरपी, डायलिसिस, जन्मत मूकबधीर लहान मुलांच्यासाठी अत्यावश्यक असणारी कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, विद्युत अपघात, भाजलेले रुग्ण, जन्मत लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया आदींचा समावेश आहे. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांनी केले आहे. अवघ्या एका वर्षाची दुआ मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची ब्रँड अँबॅसेडर. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी अवघ्या एक वर्षाच्या दुआ नावाच्या चिमुकलीची निवड करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील फरहीन मकुबाई आणि सादिक मकुबाई या मुस्लिम दाम्पत्याच्या पोटी जन्माला आलेल्या अवघ्या 13 दिवसांच्या बाळाचे प्राण मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या लाख मोलाच्या मदतीमुळे वाचले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.